प्रक्रियेचा जाहीर निषेध करतो.
Maharashtra.
ओबीसीचा टक्का आरक्षण, एक टक्का आरक्षण भारतीय जनता पार्टीच्या सांगण्यावरून राज्य निवडणूक आयोगाने कमी केलेलं आहे. आम्ही आताच महानगरपालिकेचे आयुक्त यांना एक निवेदन दिलेलं आहे की ज्या पद्धतीने आपण मोनोपॉली करतात, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे राज्य निवडणूक आयोगाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि भारतीय जनता
हे निवडणूक आयोग या भाजपची रखेल आहे आणि दोन हजार बाराला या नांदेड महापालिकेमध्ये बावीस जागा ओबीसी साठी आरक्षित होत्या आणि तेच पुन्हा दोन हजार सतरा मध्ये बावीस होत्या आणि दोन हजार पंचवीस यामध्ये या भाजप आणि या निवडणूक अधिकाऱ्याच्या संगनमताने एक जागा घटवण्याचा घाट ही भाजप ही आणि हे निवडणूक आहे भाजपची रखेल आहे आणि रखेलीप्रमाणेच हे काम करायले आणि हे सर्व काही ठरून चालू आहे. हे कुठल्याही नाही, आम्ही आमचा याचा निषेध करतो.
आम्ही निषेध करतो आणि.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने याचा निषेध करतो. हाताचं भावलं झालेलं आहे. ज्याप्रमाणे नाचवायचं डोंबाऱ्याचा खेळ त्याप्रमाणे नाचवण्याचं काम या राज्यातले माजी मुख्यमंत्री राहिलेले अशोक चव्हाण यांच्या मनाप्रमाणे आणि एक दिवस अगोदर ड्राफ्ट करून हा आरक्षणमध्ये ओबीसीवर अन्याय करणारा जे झिरो पॉईंट सत्तावीस टक्के याप्रमाणे ओबीसीच्या जागा बावीस राखीव राहायला पाहिजे त्याप्रमाणे होत न होता ना कामा दोन हजार बा दोन हजार सतरामध्ये बावीस जागा राखीव होत्या आणि दोन हजार बारामध्ये पण बावीस जागा राखीव होत्या आणि एक टक्का हे जागेचं कमी करण्याचं कारण कोणी जर असेल ही निवडणूक आयोग ही भाजपाची एक भिक्षाशाही आहे आणि संविधानाला घाला घालणारी आहे आणि संविधान मुळात त्यांना नकोय. हे संविधान विरोधी आहेत, आर एस एस वाले, चड्डी गँगवाले हे संविधान विरोधी आहेत आणि आम्ही ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात
याच्या विरोधात तुमची भूमिका?